निपुण भारत अंतर्गत कोळसा इथं अध्ययन स्तर व गुणवत्ता वाढ कार्यशाळेचं आयोजन. निपुण भारत अंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव येथील विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा इथं अध्ययन स्तर कृती कार्यक्रम व गुणवत्ता वाढ कार्यशाळा माननीय जिल्हाधिकारी श्री अभिनव गोयल साहेब व माननीय मुख्य अधिकारी नेहा भोसले, जिल्हा परिषद हिंगोली यांच्या प्रेरणेनं दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हिंगोली डाएटचे प्राचार्य माननीय साबळे सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री दिग्रसकर साहेब, शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक माननीय श्री सोनटक्के, शिक्षणाधिकारी योजना डाएटच्या उपप्राचार्य श्रीमती जयश्री आठवले, संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, डाएटचे ज्येष्ठ अभिव्याख्याते डॉक्टर श्री माणिक जाधव, अधिव्याख्याते श्री चंद्रकांत धुमाळे उपस्थित होते. डाएटचे प्राचार्य श्री साबळे यांचे स्वागत विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांनी केलंय. माननीय शिक्षणाधिकारी दिग्रसकर यांचे स्वागत विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे आर बी सरांनी केलंय. माननीय शिक्षणाधिकारी सोनटक्के यांचे स्वागत श्री कसाब पी बी यांनी केलंय. गिरीसाहेब गट शिक्षण अधिकारी सेनगाव यांचे स्वागत केंद्रप्रमुख श्री मस्के यांनी केलंय. डाएटच्या उपप्राचार्य श्रीमती जयश्री आठवले यांचे स्वागत विद्यानिकेतन प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सरकटे व्ही एस यांनी केले. भास्करराव बेंगाळ साहेब अध्यक्ष यांचं स्वागत केंद्रप्रमुख खिराडे सर यांनी केले. ज्येष्ठ अभिव्याख्याते डॉक्टर माणिक जाधव यांचे स्वागत केंद्रप्रमुख व्ही डी देशमुख यांनी केले. अधिव्याख्याते श्री चंद्रकांत धुमाळे साहेबांचे स्वागत केंद्रप्रमुख श्री पायघन यांनी केले. यावेळी शिक्षण अधिकारी दिग्रसकर साहेबांनी शैक्षणिक अध्ययन स्तर व गुणवत्ता वाढ याविषयी आपले अमूल्य मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांचं अध्ययन स्तर उंचावण्यासाठी विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार अध्यापन करण्यात यावे, तसेच विद्यार्थ्यांच्या स्तरानुसार वर्गीकरण करून अध्यापन करण्यात यावे. गणित पेटी, भाषा विषयाची पेटी व विविध शैक्षणिक साहित्य वापरून विद्यार्थ्यांना अध्यापन करावे. डाएटचे प्राचार्य श्री साबळे सरांनी शिक्षकांनी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन करावे, तसेच जादा तासिकेचं नियोजन करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवावी. डाएटचे ज्येष्ठ अभिव्याख्याते डॉक्टर माणिक जाधव व अभिव्याख्याते श्री चंद्रकांत धुमाळे यांनी शिक्षकांना अध्ययन स्तर व गुणवत्ता वाढीसाठी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री प्रकाश पाटील यांनी केले. आभार गट शिक्षण अधिकारी गिरी यांनी मानले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
हिंगोली जिल्हा, जिल्ह्यातला सेनगाव तालुका, आपला जिल्हा एक मागासवर्गीय जिल्हा समजला जातो आणि त्यातल्या त्यात सेनगाव तालुका मागासवर्गीय समजला जातो, कारण शिक्षण अतिशय महत्त्वाचं काम आहे देशाच्या डेव्हलपमेंटसाठी. परंतु शिक्षणाकडं या परिसरातले लोक थोडेसे दुर्लक्षित आहेत, त्यांचं लक्ष शिक्षणाकडं नाही. त्यामुळं हा तालुका, हा जिल्हा मागं राहिलेला आहे. परंतु आज आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेब असतील आणि आपल्या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी डायटचे प्राचार्य सोनटके साहेब असतील किंवा साबळे सर असतील, तर हे सर्वांनी आज हा जो कार्यक्रम ठेवला शासनाचा, तो याच्यासाठी ठेवला की तालुका शिक्षणाच्या बाबतीत मागं आहे, त्याला कसं पुढं आणायचं आणि प्रेरित तुम्हाला कसं करायचं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.